से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें कितना जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना, जब से तुझे देखा दिल को कहीं आराम नहीं, मेरे होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं, बन गया हूँ मैं तेरा दीवाना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें कितना जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना.
नितीन, नाही लावायचं.
आप दिवाली मनाते हैं कि नहीं?
आजची दिवाळी आमच्या बेवारस बेघर बांधवांसाठी होती, कारण पंत लावण्यापासनं फुलभाजे, पाऊस, काही गोष्टी त्यांनाही दिवाळीचं महत्त्व आणि दिवाळी कशी साजरी करतात अगदी आपल्याला गोष्टी शिकवाव्या लागत होत्या. कारण हे सगळेजण मनोरुग्ण असे आहेत. त्यांना फिफ्टी पर्सेंट तर आपली लोकं खूप छान इम्प्रूव्ह आहेत, पण फिफ्टी पर्सेंटला विशेष माहिती नाही आहे, मेंदू काम करत नाही, कोणाला डिमेन्शिया, अल्झायमर, सिझोफ्रेनिक असे वेगवेगळ्या प्रकारचे डायग्नोज झालेले आहे. आणि ह्या सगळ्या तुम्ही बहिणी बघताय, सगळ्या बे बेवारस आणि बेघर अशा आहेत. आणि बघून वाईट वाटतं की अगदी तारुण्यात ह्यांना अशा गोष्टींना सामोरे जावं लागतंय आणि घरच्यांनी सोडून दिलं का तर बेवारस आहेत म्हणून. आमची हसण्याची कॉम्पिटिशन नक्की बघा.
फिर से और एक बार. तू हस, तू हस.
जोर से हसा. अगं पाय बसेल ना डॉक्टर.
हैं? हस हस.
जोरात. जोरात. राणी आजा.
तू हस. तू हस. तू हस. हस ना. हस.
बेबी तू हस जोर से.
राणी बोल.
हा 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 हा.
हस.
हास हास, जोरात हसून दाखव.
हस.
ओ, डॉक्टरांना दाखव, डॉक्टरांना हसायला.
हस.
डॉक्टर हसून दाखवा, हसून दाखवा. जोरात कोण हसतंय बघायचं.
हसो. बर.
जोरात, जोरात.
जिथे आपण बेवारस बेघर सांभाळतो तिथे शंभरपेक्षा पण जास्त मनोरुग्ण राहतात. घरच्यांनी एक्सेप्ट केलं नाही आहे, मनोरुग्ण आहे म्हणून रोडवर सोडलं आहे, कुठे ससूनच्या स ससून हॉस्पिटलच्या गेटपाशी सोडलं आहे, एरोडा मेंटलच्या गेटपाशी सोडलं आहे. असे सगळे मनोरुग्ण आपल्या शांतीबनमध्ये गेले कित्येक वर्ष आहे. त्यांची सेवा आणि त्यांचं सगळं मॅनेजमेंट आम्ही तिथे बघतो आणि अगदी आनंदाने त्यांचा सांभाळ करतो. त्यांनासुद्धा दिवाळी आहे असं वाटलं पाहिजे, म्हणूनच आकाश दिवे उडवणं किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी, फो-, छोटे फटाके आहेत, खूप मोठे तर आपण नाही लावू शकत त्यांचा विचार करून, पण त्या हातात दिल्यानंतर त्या नीट नेटकं ठेवतायत का, खूप काळजी घ्यावी लागते. कारण लहान मुलांपेक्षा पण त्यांना जपावं लागतं, कारण शेवटी मनोरुग्ण आहेत आणि त्यांच्यासोबत वेळ घालवायला, गप्पा मारायला खूप छान वाटतं. तुम्हाला पण जर कधी असं वाटलं की आपण मनोरुग्णांच्या इथे जाऊन त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करावा. मनोरुग्ण हा शब्द का बोलते, कारण प्रत्येक व्यक्तीला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती नाही की तुम्ही कुठे आहात किंवा कशा प्रकारे काय करताय, त्यामुळे मला ही गोष्ट बोलावी लागते. बोलताना वाईट वाटतं, पण ह्यातल्या काही मेंबर स्टेबल नाही आहे, त्यामुळे अगदी त्यांचं शिशू करण्यापासनं स-, सांभाळ करावा लागतो. आणि आमच्या येथील सगळेजण, आमचे सायकोलॉजिस्ट, मी स्वतः आणि आपला स्टाफ खूप चांगला आनंदाने त्यांना जपत असतो आणि सगळेजण खूप खुश आनंदाने राहतात. तुम्हालासुद्धा जर त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करायचा असेल तर आपल्या Shantiban mental health care centre Vadgaon Budruk इथे नक्की भेट द्या आणि त्यांच्यासोबत तुमचा अमूल्य वेळ स्पेंड करा. जीवन किती सुंदर आहे, किती समाधानी आहे, तिथे गेल्यावरच आपल्याला कळतं. ईश्वर सेवा तर आपण करतो, मनातून करतो, मंदिरात जाऊन करतो, पण ही ईश्वर सेवा म्हणजेच मानव सेवा. तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. इतकं छान, आनंदी आणि समाधानी वाटतं. आणि आपण कितीही दुःखात असलो ना, ह्यांच्यापुढे आपलं दुःख क्षुल्लक वाटून जातं, कारण त्यांच्यासोबत वेळ घालवणं, प्रत्येकाच्या अडीअडचणी आहेत, नातेवाईक रोडवर सोडून दिलं ही संकल्पना, हा विचार आपल्या मनातसुद्धा येऊन किती वाईट वाटतं की आज एक मनोरुग्ण झाले म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला एक्सेप्ट न करता बाहेर काढलं आहे. सगळ्यात वाईट याचं नक्कीच वाटतं. तर अशा प्रकारे आपली Shantiban mental health care centre Vadgaon Budruk इथे आहे आणि सगळ्यांनी खूप छान प्रकारे पंत्या लावल्यात. सगळ्यांना आम्ही तेल भरून दिलं होतं आणि चालू करून दिल्या होत्या माचीसने. तर अशा प्रकारे सगळ्यांनी आपल्या बोर्डच्या बाहेर पंत्या लावल्या, कारण आतमध्ये रिस्क आहे, कारण हे मनोरुग्ण असल्यामुळे त्यांना केअरफुली किंवा सेफ्टी विचार करावा लागतो. त्यामुळे आम्ही सगळ्या आपल्या गेटच्या बाहेर पंत्या लावल्या. तुम्ही बघू शकता सगळेजण किती आनंदी उत्साही आहे आणि प्रत्येकाला नक्कीच वाटलं पाहिजे की ही दिवाळी आहे आणि दिवाळीचा लक्ष्मीपूजन सगळ्यात मोठा सण की आपण भारतामध्ये सगळेच जण आनंदाने मोठ्या उत्साहाने साजरी केला जातो. तर अशा प्रकारे आमची दिवाळी साजरी करणं चालू होतं. माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा दिवाळी होती, पण आज मला माझ्या फॅमिलीपेक्षा ही फॅमिली सगळ्यात मोठी वाटते आणि सगळ्यात जवळची आणि नात्यांच्या पलीकडची वाटते. म्हणून आज मी तिथे आवर्जून उपस्थित राहिले. आणि नंतर घेतले आम्ही आकाश दिवा लावायला, पण जागा छोटी असल्यामुळे बाजूला बिल्डिंग्स वगैरे खूप साऱ्या होत्या की तोही विचार केला पाहिजे की आपण ह्या गोष्टी चालू करताना इतरांना त्रास होता कामा नये. तरी पण त्यांना थोडंसं हे आहेत आमचे तांबोळी काका, दोन्ही पाय नाही आहे तरीसुद्धा त्या व्यक्तीकडे बघून असं खरंच वाटत नाही बरं का की ह्याला दोन पाय नाही आहे. तो प्रत्येक काम जिद्दीने, चिकाटीने आणि आनंदाने करत असतो. पाय नाही आहेत याची जाणीव आम्हाला कधी वाटत नाही, कारण तांबोळी काका नॉर्मल व्यक्तींसारखे चालतात, फिरतात, बोलतात. आज दोन्ही पाय त्यांचे रेल्वे ट्रॅकखाली गेलेत. कारण आम्हाला पण त्यांनी विशेष सांगितलं नाही, कारण तीसुद्धा व्यक्ती थोडीशी मनोरुग्ण असल्यामुळे काही स्ट्रेस, भांडणं यामुळे त्यांना कळलं नसेल असं आम्हाला वाटतंय. कारण त्यांच्या स्टोरीमधून तर कळलं की रेल्वे ट्रॅकखाली दोन्ही पाय गेले. आणि ते सुद्धा बघा आज दोन्ही पाय नसून आकाश दिवा लावायला पूर्णपणे गेटच्या बाहेर आले होते. आणि खूप छान आनंदाने आम्ही तिथे दिवाळी साजरी केली. तर तुम्हाला आमची दिवाळी कशी वाटली तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा आपल्या शांतीबन मेंटल हेल्थ मानसिक आरोग्य पुनर्वसन केंद्र इथे भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.